हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर कालचा जो व्हिडिओ आलेला आहे म्हणजे सकाळी आज आलेला होता आणि हा संध्याकाळी येतो तुम्हाला. तर त्यानंतर हा पुढे मी म्हणजे आमचं दुपारचं जेवण वगैरे झालं की पुढे हा व्हिडिओ कंटिन्यू करत आहे. टायमिंग सांगते, वाजलेले आहे 4. तर दुपारचे जे आलेले होते जेवणासाठी लोकं, त्यांना मग मी सरबत वगैरे केलेला होता. गावावरून आलेले होते ते आणि जेवण वगैरे झालं आणि जाताना सरबत केलेला होता. तर ते ग्लास वगैरे बघा समोर तुम्हाला दिसत असतील आणि भाजीपाला वगैरे आणलेला आहे. सुरुवातीला मी तुम्हाला दाखवलं, तर तो पण भाजीपाला बघा तिथे पडलेला होता. म्हणजे हा पसारा जो आहे तो तुम्हाला दाखवत आहे ताईंनो, खरं सांगते 4 वाजता मी हा पसारा आवरायला घेतला. 6 वाजेपर्यंत कंप्लीट 6, 6:15पर्यंत मी किचन घर आवरत होते. कारण की एवढा सगळा पसारा म्हणजे आवरणे, सगळं भाज्या साहित्य सगळं असं जेवण काढून ठेवलं, सगळे भांडे रिकामे केले आणि त्यानंतर भांडे घासायला घेतले. वरचेवर वरचेवर असं भांडे घासून घेतलेले आहेत. त्याचबरोबर किचन ओटा सगळा घासून घेतला, फरशी पुसली, झाडू मारला, हे सगळं आवरायला मला 6, 6:30 झालेलं होतं. आणि त्यानंतर आज मग मस्त असं बीज आहे म्हटल्यानंतर शॉपिंगला संध्याकाळी जाणार आहे. जरासं म्हणजे शॉपिंग तर करतोच, पण जरासं बाहेर फिरायला जाऊन जत्रा कशी भरली आहे काय ते पाहून यायला भारी वाटतं आणि संध्याकाळचं बाहेर फिरायला म्हणजे आणखीनच मज्जा येते. तर म्हटलं चला हे पटापट आवरावं, म्हणजे घरी आल्यानंतर टेन्शन नको. आणि असं कसं ठेवायचं हे सकाळपासूनचं म्हणजे दिवसभर आज दुपारपर्यंत किचन आपलं गॅस चालूच होता आणि त्यानंतर जेवण वगैरे झाल्यानंतर हे चालू केलेलं आहे बघा आवरायला. म्हणजे आराम हा कसलाच नव्हता. आणि आज मी बीज उतरे त्या दिवशी मी पहाटे 4-5 म्हणजे 4 वाजताच उठलेली. आंघोळ वगैरे आपलं नेहमीचं रेग्युलर जे आवरतं माझं 6 वाजेपर्यंत काम आपली बाहेरचं झाड लोट सडा आणि त्यानंतर स्वयंपाकाला सुरुवात केलेली होती. कालचा व्हिडिओ सगळ्यांना आवडला, सगळ्यांनी खूप छान कमेंट केलेले आहेत. आणि म्हणजे माझी एक चूक झालेली आहे ताईंनो, खरंच सांगते, तर की गोड काहीतरी करायला हवं होतं. तर ताई एका ताईंनी कमेंटसुद्धा केलेली, ताई अगं वैशाली अगं तू हे करायला हवं होतं, शिरा वगैरे काहीतरी साधा शिरा जरी केला असता ना तरी चाललं असतं. तर हो ताईंनो, मलाही ते म्हणजे होती कल्पना म्हणजे की डोक्यामध्ये की काहीतरी आपण गोडाचं बनवावं, पण मला तेवढा टाईमच नाही भेटला शिरा बनवायला, त्यामुळे तो राहून गेलेला होता. अगदी छोटंसं पातेलं जरी शिरा बनवला असता आणि गोडाचं थोडं थोडं साईडला दिलं असतं तरी चाललं असतं, चालू शकलं असतं. पण मला टाईम नाही भेटला. सकाळची पहिलीच पंगत 10ला बसलेली जेवायला आणि त्यामुळे तर असो नेक्स्ट म्हणजे असं तर आपण दरवर्षी हे जेवायला घालणार आहोत पुढं किंवा पुढं असं कधी जेवायला मी कधी पंगत घातली तर गोडाचं पहिलं बनवून घेईन तसा विचार करूनच. आणि त्यानंतर मग भाजी चपाती हे तर बनवूयाच. तर तुम्ही सांगितलं आणि खरंच तुमच्या कमेंट खूप भारी असतात आणि छान छान तुम्ही कमेंट म्हणजे करता, माझे व्हिडिओ पाहता आणि तर त्याबद्दल खरंच खूप खूप धन्यवाद सगळ्यांचे. आणि ताईंनो, तुम्ही इतकं छान कमेंट करता, मला कधीच राग नाही येणार. तुम्ही माझ्या चुका आहेत त्या हक्काने मला सांगत जा आणि तुम्ही सांगता पण मला कसलाच राग येणार नाही ताईंनो. माणूस आहे, माणूस हा चुकणारच आणि मी इतकं करते, तुम्हाला दाखवते, असं नाही की ते बरोबरच मी करत असेल किंवा मी सगळं असं काहीच चुकणार नाही आहे, सगळं कम्प्लिटली जिथल्या तिथं करेन असं नाही ताईंनो ना. त्यामुळे थोडीफार तरी माझ्या चुका म्हणजे होतात. जसं की आता काल एका ताईने माझी चूक मला दाखवून दिली आणि परत अजून म्हटलं की त्या वैशाली राग म्हणजे ताई तुम्ही राग नका मानू. खरंच ताईंनो मला राग नाही आलेला, पण की होतं ताईंनो तसं. तर मी पण असं नियोजन नसताना मी हे केलेलं आहे. फक्त थोडंसं म्हणजे आम्ही दोघांनी एवढं सुचवलेलं की बाबा हां करूया आपण जेवण वगैरे, एवढंच झालेलं होतं फक्त. बाकी म्हणजे कोणता म्हणजे मेनू बनवायचा हे नव्हतं ठरलेलं. मग घरामध्ये जे असेल साहित्य त्यामध्ये मेनू बनवूयात, म्हणजे मी म्हटलं करेन मी स्वयंपाक, असं झालं होतं. त्यामुळे सो समजून घ्या तुम्ही पण. तर चला आता हे बघा भांडे सगळे झाले घासून, सगळे खाली भांडे लावलेले आहेत. माझ्या पाठीमागे सगळे भांडे मी पालथे घातलेले आहेत, मोठे पातेले हे सगळे छोटे मोठे. आणि ग्लास वगैरे मात्र मी हॉलमध्ये काचेचे ग्लास जे होते ते हॉलमध्ये टेबलवर ठेवलेले आहेत. आणि आता गॅस सगळी पूर्ण अशी घासून घेते. वरची टाईल वगैरे जी काय आहे खिडकीतून वगैरे हात मारून हा पूर्ण किचन ओटा घासून घेते. सगळा किचन ओटा घासून पुसून घेतलेला आहे आणि त्यानंतर ठेवत आहे चहा. आणि आता मस्त ब्लॅक टीच घेणार आहे. दूधही नव्हतं, साई जेवढी होती तेवढी विरजणामध्ये टाकलेली आहे. आणि मस्त म्हटलं आता ब्लॅक टीच घ्यावा, कारण की थकलेलो पण होतो, ॲसिडिटी वगैरे व्हायला नको म्हणून.
ताईंनो या चहा प्यायला. आता मी चहा पिणार आहे आणि जाणार आहे शॉपिंग करायला. आता मस्तपैकी शॉपिंग करूया आपण. आता सगळं आवरले, मी पण चेंज करणार आहे. आणि त्यानंतर आता जरा वाळलेले कपडे वगैरे बाहेर पडले तेवढे आणून टाकते घरामध्ये. थोडा चहा घेऊन मग आपण शॉपिंगला जाऊया. शॉपिंगचा पण व्हिडिओ तिथले सगळं जे काही जत्रा आहे कशी भरली, खूप गर्दी असते ताईंनो, ते तुम्हाला दाखवते मी.
बीज म्हटलं की बायकांना खूप छान छान नवनवीन साड्या ड्रेसेस घालतात आणि मला तर ड्रेस काही आवडत नाही, तर म्हटलं चला काठपदराची मस्त अशी साडी घालावी आणि साडी वगैरे घालून घेतली आणि मस्तपैकी आता केस विंचरून घेते. अगदी सकाळी केस विंचरलेले होते ते आत्ता केस विंचरून आवरून बाहेर चाललेले आहे. भांडे घासताना तुम्ही माझा अवतार पाहिला असेल, तोंड पाहिलं असेल कसं झालं होतं. चला आता थोडंसं आवरले, फ्रेश झाले आणि मस्तपैकी तर साधारण 6:30 वाजले असतील. आमच्या कॉलनीतली मुलं बघा आहेत माझ्या पाठीमागे आणि कसे तोंड वगैरे झाकतात, कारण की माझा व्हिडिओ चालू होता तर त्यामुळे. आणि सगळे आमच्या कॉलनीतलीच गँग होती. चला आता आम्ही निघालेलो आहोत. मुलं वगैरे समीक्षा वगैरे पर्स वगैरे अडकवली आणि टोपी घातलेली आहे. टोपी आता काही ऊन वगैरे लागत नाही, पण म्हटले छान दिसते मम्मी. दुपारी घातलेली 12 वाजता जाताना आणि मग तशीच ती वरती होती. तर चला तिने घातली. आम्ही सगळेजण आलो आहोत, चौघजण. सगळेजण आपापलं पळतात, खूप गर्दी असते ताई नव्हते ते. आणि इथे बघा आलेलो आहोत नदीवरती. इथे सुरुवातच झाली बघा आता जत्रेला. खूप सारी गर्दी. म्हणलं आता उजेड आहे तोपर्यंत म्हणजे काहीतरी खरेदी करून घ्यावी. तर सुरुवातीला मी लटकन वगैरे बघितले, म्हणजे घेतलेले आहेत. आणि नंतर म्हणजे असं सगळं आता इथं पोळपाट लाटणे वगैरे सगळं असतं ते पाहिलं. त्यानंतर हे गजरे बघा, वेण्या वगैरे असतात. वेण्या खूप छान होत्या, पण खूप महाग होत्या, 80-90 रुपये अशा पद्धतीने होत्या. म्हणजे 150 रुपयाला जोडी आणि छोट्या असतील तर त्या 50 रुपयाला आणि मोठ्या 70-80 रुपयाला अशा. आणि माझ्याकडे मी गेल्या वर्षीच बिजतून घेतलेल्या वेण्या होत्या, मग म्हटलं आता यावर्षी राहू दे. इथे बॅगा पण मला आवडल्या होत्या, खूप छान म्हणजे कापडे पिशव्या होत्या आणि मला घ्यायची होती खरं ॲक्च्युली. ते 150 रुपयाला होती, पण साहेब म्हटले नको कशाला बॅग काय आपल्याला जास्त लागत नाही आहे, नको राहू दे. मग मी पण राहू दिले, कारण की जास्त खर्च म्हणजे नाही का 100-150 रुपयाला प्रत्येक अशी वस्तू असते, खूपच खर्च होऊन जातो. मग म्हटले राहू दे तर राहू दे. तर आता मी इथे बघा पिशवी घेऊन कशी उभा राहिली आहे. तर मुलं असतात इकडे तिकडे काहीतरी पाहत असतात, मग तेवढं मी उभा राहिलेली होती. तर तुम्ही जत्रा बघतायच, खूप गर्दी आहे. आणि इथे ना आमच्याच कॉलनीतले म्हणजे एकमेकांना दिसतात, मग असं शॉपिंग करताना मग त्यांनी त्या दादांनी हाय केलेलं होतं. तर ही बघा आपली देहूतली तुकाराम महाराजांची कमान, तर मस्त डेकोरेट केलेली आहे. ते तुम्हाला इथं थोडासा व्ह्यू दाखवलेला आहे. आणि या कमानीचं जर दर्शन घेतलं तरी ते देहूचं दर्शन झाल्यासारखं होतं. तर ताईने तुम्हाला हे दर्शन दिलेलं आहे. तर चला, खूप सारे शॉपिंग खूप सारी झालेली आहे. आणि फिरायचं म्हटलं ना खूप वेळ जातो, 2-3 तास म्हणजे कुठं जिकडं बघाल तिकडं अशी जत्राच असते. कुठल्याही रोडला जावा तुम्हाला असं जत्रा दिसणार. आणि मुलांची खेळणी वगैरे असतात आजूबाजूला, पण यावर्षी खेळण्यावर म्हटलं पैसे नको खर्च करायला. मुलं आता काय मोठे झालेत, लहान नाही आहेत खेळायला, म्हणून मग खेळायला मग तिकडं नेलंच नाही आहे मुलांना. तर म्हटलं तुम्हाला काय घ्यायचं आहे ते घ्या आणि चला घरी. तर आता आम्ही नदीवरती आलेलो आहोत. खूप दमलं होतं, पाय वगैरे दुखायला लागले, मुलं बसलेले होते, मग मीही बसले इथं नदीवरती आणि साहेब व्हिडिओ काढत होते. तुम्हाला इथं बघा लाईटिंग वगैरे दाखवत आहेत देव मंदिराची. तर हे मुख्य मंदिर आहे, त्यानंतर वैकुंठ मंदिर आणि पुढे गाथा मंदिर पण आहे. तर आलेलो आहोत आता, म्हणजे घरी निघालेलोच आहोत. दादाने भोंगा घेतलाय, सगळ्या रस्त्याने तो भोंगा वाजवत होता.
ताईंनो शॉपिंग करून आले बघा. जाताना कसा अवतार होता, येताना कसं झालंय बघा.
शिंग पण घेतले.
शिंग नाही का ते, तसलं वाजवायचं घेतले. तर हे गळ्यातलं घेतलंय बघा. हे तर लावले गाणे वाजवायला, कॉपीराईट येईन मला.
गाणी बंद करा की, कॉपीराईट येईल मला इकडं. तर असं एखादं साधं असं माझ्याकडे गळ्यातलं नव्हतं, म्हटलं असं कसं बाजारला किंवा छोटासा कार्यक्रम असला की पटकन असं गळ्यातलं घालता यावं, म्हणून मी हे गळ्यातलं घेतले बघा ताईंनो.
तुमची
असं लॉंग आहे आणि आता पण असं बीज वगैरे आहे आणि कोणी घरी आलं गेलं पटकन सोन्याचं नको वाटतं घालायला, म्हणलं हे असं असावं.
बरं असं असं
तर हे घेतलं बघा, मला हे 80 रुपयाला बसलं ताईंनो. बरीच शॉपिंग केली आहे. तुम्हाला आता उद्या सकाळची दाखवते, आता काही नाही दाखवत, सकाळी दाखवते, मगच व्हिडिओचा एंड करेल. तर इकडं बघा समीक्षा लागले बघायला काय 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 आणलंय ती.
जाऊ
शिवरुद्राला आणलंय बघा ते.
जाऊ.
अगं त्याला सरळ कर की.
त्याचा एक पाय कुठे?
एक पाय पडला वाटतं,
हाय की हाय की.
एक पाय पडला वाटतं. समय दुसरं कुठं टाकलं?
दोन आहे ती.
समय समीक्षा दुसरं कुठं टाकलंस?
आणि दादाला पण, दादा तुला काय आणलंय? दादाला भोंगा आणलाय आणि गळ्यातली चेन, कुठं अंगठी. समीक्षाला पण काय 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 घेतले असंच बारीक सारीक. तर कम्पॅक्ट पावडर घेतली समीक्षाला.
कॉम्पॅक्ट पावडर.
हा सर दादाला बघा चेन घेतली, अंगठी घेतली आणि
बासुरी घेतली.
बासरी घेतली. हां, महत्त्वाची बासरी घेतली. मी पण घरात थोडंसं डेकोरेटचं वगैरे घेतले, दाखवेन तुम्हाला मी उद्या सकाळ. आता <clears throat> नंतर भेटते सकाळचं.
अंधारात तिकडे तिकडे तिथं लाईट लागत होता.
तर ताईनो बीजामधली शॉपिंग तुम्हाला दाखवायची राहिली होती, त्या दिवशी खूप उशीर झाला होता आणि म्हटलं नंतर दाखवेन. तर चला आता काम आवरले, तर म्हटलं तुम्हाला शॉपिंग एकदाशी दाखवून घ्यावी, म्हणजे मला पण ठेवायला येईल. तर तिथे इथं तिथं सारखी ती पिशवी पडते, आता म्हटलं दाखवून घ्यावं. खूप पसारा पण झाला होता घरामध्ये, सगळा बाकीचा पसारा आवरला आणि आता म्हटलं शॉपिंग तुम्हाला आहे ती दाखवावी. तर सुरुवात पहिल्यांदा करते. हे बघा असे कार्टून आहेत ताईनं, बघा कशी तो आता ते बासरी वाजवली, बासरी घेतली आहे, भोंगा घेतलाय, हे बघ एवढा मोठा भोंगा घेतलाय, नुसतं हे डोकं दुखायला लागले. आणि सुट्ट्या लागल्यात दादाला ताईनं, 3 दिवस आहेत सुट्ट्या, नंतर 9वीच्या क्लास चालू होतील. पण तुम्हाला आता शॉपिंग दाखवते पहिले, विषय परत बदलला जातोय मग मध्ये. तर सुरुवात करते याच्यापासून. तर हे मला खूप आवडले तिथे आणि मग हे घेतलं मी, लटकन आहे. म्हटलं खिडकीच्या दोन्ही बाजूंना
मी नाही.
दोन्ही बाजूंना हे लटकन लावावेत. तर खिडकीच्या ह्या बाजूला एक, ह्या बाजूला एक, तर त्यासाठी मग मी हे 2 लटकन घेतलेले आहे. आणि त्यानंतर ह्या दोन भरण्या घेतलेल्या आहेत बघा ताईंनो. ह्या दोन भरण्या मला बसलेल्या आहे 100 रुपयाला, म्हणजे एक 50 रुपयाला बसलेली आहे. तर थोड्या महाग बसल्यात असं मला वाटतंय, 40-40 रुपयाला ठीक होतं, पण असू द्या, मला आवडल्या. मग पैशामध्ये म्हटलं कुठं घासाघीस एवढं करायला नको, 50 रुपये तर 50, म्हणजे जास्त सांगितलेली त्यांनी किंमत, पण मग मी 50 रुपयाला ठरवलं आणि 100 रुपयाला जोडी अशा दोन आणलेल्या आहेत बघा. वेगवेगळ्या कलरच्या आहेत. आधी मी ह्याच कलरमधल्या दोन घेतलेल्या होत्या आणि नंतर मग म्हटलं एकसारख्या नको, जरा वेगवेगळं असावं काहीतरी, म्हणून परत रेड कलरची घेतली. तर आता ह्याच्यामध्ये बघू आता काय ठेवायचं काय नाही ते, पण घेतले तर आहे. <laughs> घेताना विचार करत होती कसं म्हणजे काय ठेवायचं त्याच्यामध्ये, कशासाठी घ्यायचं, पण म्हटलं आधी घेते तरी आवडल्यात, मग बघू घरात गेल्यानंतर काय पण त्याच्यामध्ये ठेवते. तर हे वॉलपेपर समीक्षाच्या पप्पांना खूप आवडलं म्हणून हे वॉलपेपर घेतलेलं आहे मोराचं. हे 20 रुपयाला बसलं आणि हे मला आवडलं होतं मग हे मी घेतलेलं. म्हटलं टीव्हीच्या कडेला जरा थोडंसं लावायला असावं आणि 20 रुपयाला होतं म्हणून हे घेतलं. मग 40चे दोन घेतले. तर हे त्याचा बॉक्स आहे वाटतं. त्यानंतर समीक्षाचं गळ्यातलं, ह्याच्यात त्याच्यात कानातले बघा पडले ते. हे समीक्षाचं गळ्यातलं आहे ताईंनो बघा. हे कितीला? 50ला. हे 50 रुपयाला सांगितलं होतं पण 40 रुपयाला मी घेतलेलं आहे. ह्याच्यातला कागदात बसवणीचे कागदात पापड लाटायचं लाटणं घेतले. होते माझ्याकडं दोन, पण म्हटलं असावं एखादं एक्स्ट्रा आणि 20 रुपयाला दिलं तर म्हणून मी घेतलेलं आहे. तर त्यानंतर दुसरे एक लटकन दाखवते मी तुम्हाला. हे स्वस्तिकचं एक छाप आणलंय. तर हे लटकन बघा, मी माझ्या दरवाजाचे लटकन ते आहेत ना ऑरेंज कलरचे, तुम्ही रोज पाहता एंट्रन्सला, तर ते लटकन ना जुने झालेत, म्हणलं जरा नवीन काहीतरी घ्यावं, तर म्हणून हे लटकन मी आणलेले आहेत बघा. तर हे मला 150 रुपयाला जोडी बसलेली आहे. स्वस्त बसली, महाग बसली, पण मला असं वाटते बरे आहे 150 रुपयाला जोडी. ते माझ्या दरवाजाचे तोरण मला महाग बसले, 250ला जोडी आणलेली होती आणि ही 150ला बसली मला. पण त्याच्यामध्ये ऑरेंज कलरची फुलं आहेत आणि ह्याच्यामध्ये हे पिंक कलरचे आहेत. ते आपली झेंडूच्या फुलांचं थोडंसं महाग भेटतं हे. तर हे खूप आवडलं, ह्याचं लटकन मला खूप आवडलं म्हणून मी हे घेतलेलं होतं. आणि हे मोगऱ्याचं म्हणजे घ्यायचं होतं मला, तर म्हणून मी हे घेतलेलं आहे. तर अशी माझी ही शॉपिंग आहे ताईनो, अजून दाखवते.
तर फुलदाण्या घेतल्या जरा टेबलवरती ठेवायला किंवा किचनमध्ये पण म्हटलं कुठं तरी ठेवावं, म्हणजे रेसिपी वगैरे करताना सुद्धा असं नाही का खिडकीमध्ये वगैरे छान दिसेल. तर म्हणून अशा छोट्या छोट्या फुलदाण्या घेतल्यात. गेल्या वर्षी मी मोठ्या घेतलेल्या होत्या आणि ह्या वर्षी अशा छोट्या घेतल्या. थांब ना बाळा, हे बघा 5 घेतल्या, 100ला 4 होत्या, मग त्याला म्हटलं 5 दे, 5 दिल्यात त्यांनी. तर हे बघा ह्या 4 आणि हे एक 5. तर अशा 5 फुलदाण्या घेतल्यात. बघू टेबलवरती म्हणजे वरती टीव्हीच्या वरती तर आहेत, पण टेबलवरती 2 ठेवेन आणि 2 किचनमध्ये अशा जातील आणि अजून एक राहतील शिल्लक, म्हणजे टेबलवरती इकडं तिकडं म्हणजे 5 बसतील. तर चला ह्या एक आणलेल्या आहेत. तर अशी माझी शॉपिंग होती. मग बाकी मग ऑर्डर मग दादाला कुठे चेन गळ्यातली घेतलेली आहे 20 रुपयाची, अंगठी घेतलेली आहे, हिला पण कॉम्पॅक्ट पावडर घेतली आहे, दाखव गं, तिने ती काढून यूज करायला पण ठेवलेली आहे. तिथं कसं आपलं कॉम्पॅक्ट पावडर मेकअपचं साहित्य सगळं होतं, पण मला असं घेऊ वाटत नव्हतं. असं बघा हलकं असतं ना म्हणतात ना, असं त्याला क्वालिटी नसते काय, नको म्हटलं घ्यायला. पण हिची इच्छा होती कॉम्पॅक्ट पावडर घ्यायची, मग म्हणून कॉम्पॅक्ट पावडर एक घेतली आणि हे 12 गंधाचं एक घेतलेलं आहे तिच्यासाठी. तर हे 50 रुपयाला आणि हे 40 रुपयाला. बघा पैसे तर किती गेलेले आहेत, शॉपिंग बरीच झाली. तर आता चला हे साहित्य आहे ना मी ते लावून देते, तिथं खिडकीच्या पण कडेला 2 लावून देते आणि ह्या फुलदाण्या आहेत त्या पण इथे तिथं ठेवून देते, म्हणजे तुम्हाला दाखवते आता डायरेक्टली मी कुठं कुठं ठेवते ते. तर चला ताईनो हे पहिलं लावून घेते. आणि समीक्षा एका बाजूला चढली आणि मी एका बाजूला इकडे सोफ्यावरती चढलो. तिथं भरण्या होत्या काचेच्या आणि मी अशी गादीवर पाय दिला की त्या खाली पडणारच होत्या, तेवढ्यात उचलल्यानंतर त्या फुटल्या, असं झालं असतं उद्घाटन. पण पटकन ठेवून दिल्या आणि नंतर आता हे समीक्षाने बघा अडकवलेलं आहे इथे. खरं तर पडदा वगैरे ते मला चेंज करायचं आहे, म्हणजे त्याने आणखीनच छान दिसेल, पण तरीसुद्धा आता हे लटकन लावल्यानंतर छान वाटायला लागलेलं आहे घरामध्ये. इथे ह्या फुलदाण्या 3 आहेत ना त्या टेबलवरती ठेवल्या आणि 2 मी किचनमध्ये ठेवलेल्या आहेत, खिडकीमध्ये दोन्ही बाजूला. पण एका बाजूला नको म्हटलं, गॅस म्हणजे फोडणी वगैरे देताना तिथं त्याच्यावर खराब नको व्हायला, त्याचबरोबर ऊब वगैरे उष्णतेने ती खराब होऊ शकतं. आणि तिथे माझं ते लायटर ठेवायची जागा आहे म्हणून म्हटलं त्याला परत वरती काचेवरती ठेवलेलं आहे. अशा 2 कुंड्या मी इकडं ठेवल्या आणि 3 कुंड्या टेबलवरती ठेवलेल्या आहेत. आणि त्या ज्या ज्या काही छोट्या भरण्या होत्या त्या मोठ्या भरण्यांजवळ तिथंच किचन ओट्यावर ती दिलेल्या आहे सरकवून. टेबलचा लुक बघू शकता असा दिसायला लागलेला आहे. आणि ह्या ट्रेमधलं साहित्य कमी केलेलं आहे, जे काही एक्स्ट्राचं घाम म्हणजे टाकून द्यायचं होतं ते टाकून दिलं. आणि हे वॉलपेपर इथं लावलेले आहेत. तर मग अशा पद्धतीने हे दिसत आहे ताईनो, तुम्ही सांगा आता कसं दिसतंय काय ते, आणि शॉपिंग माझी कशा पद्धतीने झाली, चांगली झाली का नाही ते पण सांगा. तर चला मग व्हिडिओचा करते इथेच एंड. तर बाय सर्वांना.